नमस्कार प्रेक्षकांनो, साहेबांचे हेतू हुतुतूच्या दुसऱ्या भागात तुमचं सहर्ष स्वागत आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
यामध्ये आपल्यासोबत पुन्हा आहेत उद्धव ठाकरे साहेब. नमस्कार माऊ साहेब, तुम्ही कोरोना काळामध्ये घरी बसून कारभार चालवत होता, आता तुम्ही एका दिवसात तीन तीन सभा घेता, असे का?
मला भीती वाटत होती की मला कोरोना होईल.
चाचा डर लग रही है, मेरे को भी डर लग रही.
पण झालाच शेवटी.
हो, सगळ्यांनाच वाटायचे. हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणून मी वर्क फ्रॉम होम करत होतो. आता निवडणुका आल्यात, त्यामुळे आता सभा घ्यायच्याच होत्या, त्यामुळे घेतोय.
बरोबर आहे. निवडणुकासाठी मग शेवटी काय आता तब्येत पाणी सगळं कशी आहे तब्येत तुमची पण?
ठीक, ठणठणीत.
आणि आता तुम्ही ज्या सभा घेताय, तुम्ही एकटाच सभा घेताय सगळ्या, बाकी MVA बरोबर जी तुम्ही युती केली तर राष्ट्रवादी काँग्रेस सॉरी
बड़ा हरामी हो बेटा.
शरद पवार साहेबांच्या गटाचं कोणीही त्या सभेत नाही आणि काँग्रेसचा तर एक पण मोठा नेता महाराष्ट्रातल्या सभेत नाही, असं का?
मजा आया.
पवार साहेबांचा आदेश. आता आदेश देणं, बाळासाहेब गेल्यानंतर आदेश देणारा आहेच कोण? एक सोनियाजी, एक पवार साहेब आणि एक तो आदेश.
अबे साले, तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता.
हे बरं जमतं तुम्हाला. संजय राऊत यांचे पण आदेश मानतच असाल तुम्ही.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
साहेबांचं याच्यावर काहीच मत नाहीये.
संजय राऊत हे स्वयंभू नेता आहेत.
हां,
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
स्वतः संपतील, नाही तर मला तरी संपवतील.
हां.
खत्म, बाय बाय, टाटा.